आणि आताची मोठी बातमी पाहूयात. निलेश लंकेंनी राजीनाम्याची घोषणा केलेली आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. निलेश लंकेंकडून राजीनाम्याची घोषणा करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळापूर्वी त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट सुद्धा घेतली होती, मात्र आता निलेश लंकेंकडून राजीनाम्याची घोषणा करण्यात आली आहे. काही वेळापूर्वी ते प्रसार माध्यमांशी सुद्धा बोलत होते आणि तिथे दृश्य आपण पाहतोय, ते जेव्हा बोलत होते तेव्हाची निलेश लंकेंनी आता राजीनाम्याची घोषणा केली आहे. जो राजीनामा दिलाय त्या राजीनाम्याची प्रत त्यांच्या हातामध्ये आहे आणि ती हातामधली प्रत दाखवून त्यांनी राजीनाम्याची घोषणा केली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, निलेश लंकेंकडून राजीनाम्याची घोषणा करण्यात आलेली आहे आणि मी लोकांसाठी काम करणार असं वक्तव्य सुद्धा यावेळी बोलताना nilesh lanke यांनी केलंय. सुजय विखेंना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा ते म्हणालेत. आपल्याला माहिती आहे की nilesh lanke हे अगोदर शरद पवार गटामध्ये होते, त्यानंतर ते अजित पवार गटामध्ये गेले आणि त्यानंतर ते पुन्हा एकदा शरद पवार गटामध्ये गेले आणि सध्याची आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय, निलेश लंकेंकडून राजीनाम्याची घोषणा होते.
मला सर्वांना सगळ्यांनी नव्या ताकदीने, नव्या जोशाने आता लढाई ही जिंकण्यासाठी सर्वांनी शिवधनुष्य हातात घेऊन तेरा तारखेपर्यंत प्रत्येकाने जास्तीत जास्त कसं आपल्याला
फोन तात्या फोन.
आपल्याला आपले इन्व्हॉल्वमेंट करता येईल त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. वेळेनुसार आपण कधी मिटिंग असो, कधी काय असो, त्या संदर्भात आपण बसत जाऊ. आणि एक जानेवारी आपलं एक तारखेला जनसंवाद यात्रा आपण स्वाभिमान जनसंवाद यात्राचा शुभारंभ मौथा देवीच्या मंदिरात आई मौथा देवीला साकडं घालून करणार आहे.
सर झालं ना सर बरोबर रेकॉर्ड? Okay okay.
शेवट आपण नगरच्या विशाल गणपतीला नारळ फोडून समारोप त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे ज्या ज्या तालुक्यातील आपले पास वाटप करणारी जी कमिटी.
अधिकची माहिती घेऊन तुमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आपण पाहतोय निलेश लंकेंकडून नुकतीच राजीनाम्याची घोषणा करण्यात आलेली आहे. अहमदनगर दक्षिणमधून त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते.
बरोबर आहे. गेल्या काही दिवसापासून nilesh lanke हे जी नगरची लोकसभा आहे ती सुजय विखेंच्या विरोधात लढण्याची तयारी करत होती. मात्र त्यानंतर nilesh lanke आणि sujay vikhe एकाच महावि युतीमध्ये आल्यानंतर मोठा पेच निर्माण झाला होता. लंकेंना तर सुजय विखेंच्या विरोधात निवडणूक ही लढवायचीच होती. गेल्या काही दिवसापासून त्यांनी तयारी सुरू केली होती. आज अखेर कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन nilesh lanke यांनी अजित पवार राष्ट्रवादीचा राजीनामा दिला आहे.
हम्म.
आता ते शरद पवारांकडून tutari चिन्ह घेऊन निवडणूक लढवणार लढवणार आहेत. एकंदरीतच बघितलं तर महाविकास आघाडीचा जो लंकेंना मोठा पाठिंबा आहे, दुसरे जर बघितलं तर पवार आणि विखे कुटुंब यांच्यात नेहमीच राजकीय वैर राहिलेला आहे.
हम्म.
त्यामुळे आता पवारांच्या साथीने यंदा तरी विखेंना शह देण्यात लंकेंच्या माध्यमातून पवार यशस्वी होतात का हे पाहणं महत्वाचं होणार आहे. पुढचा जसं जसा असा प्रचार सुरू होत जाईल तसं आता नगरची जी निवडणूक आहे ती आणखीन रंगत येणार आहे असं दिसून येत आहे.
बरोबर आहे प्रशांत, आपण पाहतोय नुकतीच लंकेंनी राजीनाम्याची घोषणा केलेली आहे, मात्र यावेळी बोलताना nilesh lanke भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत?
निलेश लंकेंची जी पारनेर तालुक्यात जी पकड आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक सर्वसामान्य शिवसैनिकातून आमदारपर्यंतचा त्यांचा प्रवास आहे आणि एकंदरीतच बघितलं तर निलेश लंकेंचे जे समर्थक आहे ते पारनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहे आणि निलेश लंकेंची जी नाळ जुळली आहे पारनेर तालुक्याची, त्यामुळे nilesh lanke हेच आता खासदार आहे असं कार्यकर्त्यांमधून सुरू होतोय.
नक्कीच प्रशांत, तुम्ही असेच जोडून राहा आमच्यासोबत. आणि अजित पवार गटाचे प्रवक्ते आपल्यासोबत आहेत सूरज सूरज चव्हाण जे आहेत. सूरजजी नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आणि नुकतीच एक अपडेट येते मोठी, निलेश लंकेंनी राजीनामा दिलेला आहे. अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जातोय.
सर्वप्रथम आपल्याला एक विनंती करण्यात येते की अजित पवार गट नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, कारण निवडणूक आयोग आणि विधिमंडळ कायद्याने पक्षाची जबाबदारी, चिन्ह आणि पक्ष सिम्बॉल हे सगळं दादांना दिलेलं, त्याच्यामुळं गट म्हणण्याऐवजी पक्ष म्हणावा ही पहिली विनंती.
हम्म
त्याचबरोबर आज निलेश लंकेने जो राजीनामा दिला त्यांना भविष्यात लोकसभा निवडणूक त्या ठिकाणाहून लढायचं आहे म्हणून त्यांना जी कायद्याची अडचण येणार होती त्या अनुषंगाने राजीनामा दिलाय. मला वाटतंय निलेश लंकेसाठी आतापर्यंत हा चांगला काळ होता. इथून पुढे कदाचित ते माजी आमदार आणि माजी खा म्हणजे भावी म्हणजे संभाव्य खासदार असं एवढंच म्हणावं लागेल त्यांच्यासाठी,
हम्म किती मोठं आव्हान मानता तुम्ही हे खासदार खासदारकीच्या निवडणुकीमध्ये?
कारण त्यांचा पुढ nilesh lanke हे पारनेर एका मतदारसंघापुरते मर्यादित आहेत. त्या ठिकाणी अनेक वर्षापासून तिथं काम एक sujay vikhe यांचं चालू आहे, त्याच्यामुळं आव्हान वगैरे काय नाही. मला वाटतं की काही लोकांना प्रसिद्धी माध्यमामध्ये किंवा सोशल मीडियाच्या माध्यमामध्ये थोडी प्रसिद्धी भेटली, त्यांना वाटतं की मी आता मीच महाराष्ट्राचा नेता आहे, तशा एक समज लंकेचा झालेला आहे. मला वाटतं मताच्या रूपाने जनता त्यांची ही गैरसमज दूर करेल.
सूरजजी, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून निलेश लंकेंना लोकसभे उमेदवार लोकसभेची उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा होती, ती पूर्ण झाली नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिला असं वाटतं का तुम्हाला?
तसं नाही, ती सीट पारंपरिक भारतीय जनता पार्टीचे खासदार त्या ठिकाणी स्टँडिंग sujay vikhe होते, तर ती जागा भारतीय जनता पार्टीची होती. आमचे प्रयत्न होते की ती जागा भेटावी, परंतु ती जागा भारतीय जनता पार्टीकडे गेली आणि त्या ठिकाणी त्यांचा उमेदवार त्यांनी दिला गेला.
हं.
त्यामुळे तिथली आम्हीची जी स्पर्धा होती ती संपून गेलेली होती. आता राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुतीचा जो कोणा उमेदवार असेल त्याचं काम करेल आणि त्या ठिकाणी तो उमेदवार निवडून आणेल.
हो, पण सूरजजी, निलेश लंकेंना थांबवण्यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न केले गेले पक्षाकडून?
नाही, त्यांना आम्ही सातत्यानं त्यांच्याशी संपर्कात होतो. त्यांना थांब अजितदादांशी ते भेटही घेतली त्यांनी, परंतु त्यांचं व्यक्तिगत तिथं विखे पाटीलांनी त्यांचा वाद असल्यामुळे त्यांनी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. मग आम्ही त्यांना सांगितलं की जर तुम्हाला तो निर्णय घ्यायचा असेल तर तुम्हाला आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल, अन्यथा पक्षाकडनं कारवाई केली जाईल. आणि आज मला वाटतंय त्या कारवाईला घाबरून त्यांनी राजीनामा देऊन पुढची निवडणूक हे तिकडून लढण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय.
नक्कीच सूरजजी, आपल्यासोबत शरद पवार गटाच्या नेत्या विद्या चव्हाण सुद्धा आहेत. विद्याताई नमस्कार. आत्ताच एक अपडेट आली आहे, निलेश लंकेंनी राजीनामा दिलेला आहे आणि शरद पवार गटामध्ये आता प्रवेश केला आहे.
नमस्कार. चांगले आनंदाची बातमी आहे ना आमच्या दृष्टीने, कारण आमचे जे काय लोक ज्यांना जोर जबरदस्तीने तिकडे नेण्यात आलं होतं ते लोक आता जर परत येत असतील तर ती आनंदाची गोष्ट आहे. आणि nilesh lanke हे कायम साहेबांवरती निष्ठा बाळगणारे होते. त्यांना तसं भेटून त्यांनी साहेबांना सांगितलं पण होतं की मी आपल्यासोबत आहे कायम, आणि आज त्यांनी जाहीर प्रवेश केला तर ती खूपच आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यांना जर सुजय विखेंच्या विरोधात निवडणूक लढायची असेल तर ती सुद्धा मला असं वाटतं त्याबाबत निर्णय आता एक दोन दिवसात होईलच, त्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत करतोय.
हं.
आणि निलेश लंकेंसारखा एक तळागाळात काम करणारा सर्वसामान्य माणसांचा प्रतिनिधी, आणि त्यामुळे त्यांचं खरोखरच आम्हाला कौतुक वाटतंय की जी चूक झाली ती त्यांनी
हं, हं. ताई बरोबर आहे, पण राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे प्रवक्ते आहेत सूरज चव्हाणजी, ते म्हणतात की काही फायदा नाही होणार आहे शरद पवार गटाला, ते माजी आमदारच राहतील. नुकतीच त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नाही नाही आता हे ते दुसरं काय बोलू शकतात तो बिचारे, कारण त्यांचं हे असं बोलणं आहे, त्यांना काहीतरी प्रतिक्रिया देणं आहे. पण nilesh lanke खूप स्ट्रॉंग उमेदवार आहेत आणि त्यांना जर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्याकडनं तिकीट मिळालं तर ते निश्चितच निवडून येऊ शकतील, कारण हा लोकांचा निर्णय असेल. खऱ्या अर्थांना लोकप्रतिनिधी ज्यांना म्हणतात, लोकांमधून आलेला प्रतिनिधी जो लोकांना सुद्धा ज्याच्याकडनं अपेक्षा असते की त्यानेच आपलं प्रतिनिधित्व केलं पाहिजे, कारण करोनाच्या पिरियडमध्ये त्यांनी जे काम केलं होतं ते खूपच अजूनही आठवण करतात लोक त्याची.
हं, हं.
आणि निश्चितच एक सर्वसामान्य जनतेतनं आलेला प्रतिनिधी आणि अशा प्रतिनि-, प्रतिनिधीला शरद पवारांच्या पक्षातून पुन्हा एकदा निवडणूक लढवावीशी वाटतेय, हे म्हणजे खऱ्या अर्थाने शरद पवार साहेबांनी जी लोकं तयार केली आहेत त्यातलाच काही अनेक गद्दार निघाले, परंतु हे एकनिष्ठ आणि ज्यांनी आपली निष्ठा राखलेली आहे आणि मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्वागत करते.
हं. हो हो ताई, नक्कीच धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण सुद्धा आपल्याशी संवाद साधत होते, तुम्हाला सुद्धा धन्यवाद. तर महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, nilesh lanke आता tutari चिन्हावर लढणार आहेत आणि निलेश लंकेंनी आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. आता ते अहमदनगर दक्षिणमधून लढतील आणि त्यांच्यासमोर sujay vikhe पाटलांचं सुद्धा आव्हान असणार आहे.